नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गौतम बुद्धांच्या कथेतून यशाचे रहस्य जाणून घ्या. जीवनात संयम आणि एकाग्रतेची शक्ती समजून घ्या. ध्येय निश्चित करा आणि मार्ग वारंवार बदलू नका. बुद्धाच्या शिकवणी तुमच्या जीवनात लागू करण्याचा संकल्प केला तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतो. बहुतेक लोक काम सुरू करतात, पण लवकरच त्याचा धीर सुटतो. परिणामी कोणीही कोणताही प्रयत्न शेवटपर्यंत जाऊ शकत नाही आणि यशही मिळू शकत नाही. गौतम बुद्धाच्या जीवनाशी संबंधित एक प्रसिद्ध घटना आहे, जी आजही आपल्याला एक महान जीवन मंत्र शिकवते. एकदा बुद्ध आपल्या शिष्यासह एका गावात उपदेश करण्यासाठी जात होते. वाटेत शिष्यांना दिसले की जमिनीवर अनेक ठिकाणी खड्डे खोदलेले आहेत. हे दृश्य धक्कादायक होते. त्यांच्या एका शिष्याने उत्सुकतेने बुद्धांना विचारले, या खड्ड्यांचे रहस्य काय आहे? इतक्या जागा कोणी खोदल्या आणि का? बुद्ध हसले आणि उत्तर दिले, पाण्याच्या शोधात कोणीतरी हे खड्डे खोदले होते. तो प्रत्येक ठिकाणी खूप थोडे थोडे खोदायचा, पण जेव्हा त्याला पाणी सापडत नव्हते तेव्हा तो दुसऱ्या ठिकाणी जायचा. जर तो एकाच ठिकाणी खोदत राहिला तर पाणी नक्कीच बाहेर आले असते. संयम आणि सातत्य हे यशाचे रहस्य. बुद्धांचे हे विधान केवळ पाण्याच्या शोधापुरते मर्यादित नाही. हे आपल्या जीवनातील अनेक वास्तवांना लागू होते. जेव्हा आपण एखाद्या ध्येयाकडे वाटचाल करतो तेव्हा सुरुवातीला आपण उत्साहाने भरलेले असतो, परंतु अडचणी येताच आपण एक नवीन मार्ग निवडतो, असा विचार करून की कदाचित आपल्याला तिथे लवकर यश मिळेल. ही प्रक्रिया वारंवार पुनरावृत्ती होते आणि शेवटी आपण थकतो आणि बसतो. या कथेद्वारे बुद्धांनी आपल्या शिष्यांना शिकवले की केवळ कठोर परिश्रम पुरेसे नाही, तर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर संयम बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. कधीकधी यश उशिरा मिळते, पण ती वाट पाहणे हे त्या कठोर परिश्रमाचे सर्वात मौल्यवान फळ असते. आजच्या युगात या शिकवणीची प्रासंगिकता. आजच्या युगात जेव्हा खूप पर्याय उपलब्ध आहेत, तेव्हा प्रत्येक दिशेने आकर्षक संधी दिसत आहे. अशा परिस्थितीत कोणता मार्ग अवलंबायचा आणि किती काळासाठी हे ठरवणे कठीण होऊ शकते. पण बुद्धांची ही कथा आपल्याला संदेश देते की एकदा आपण मार्ग निवडला की प्रथम तो पूर्णपणे समजून घ्या, त्यावर मनापासून कठोर परिश्रम करा आणि धीराने वाट पहा. हा यशाचा मूळ मंत्र आहे. बुद्धांची ही कथा संदेश देते की जर तुम्हाला खोली गाठायची असेल तर एकाच ठिकाणी राहायला शिका. जर आपण हे सोपे सूत्र आपल्या जीवनात अंगीकारले तर यश निश्चित आहे. यशासाठी आवश्यक असलेले दोन गुण.
महात्मा बुद्धांच्या या कथेतून आपल्या दोन महत्त्वाचे धडे, जीवनधडे मिळतात. सातत्य, तुमचे ध्येय बदलण्याऐवजी त्यावर सतत काम करणे. संयम, निकाल उशिरा लागला तरीही संयम आणि आत्मविश्वास राखणे. आपला मार्ग वारंवार बदलू नका. जीवनात संयम आणि एकाग्रतेची शक्ती समजून घ्या. ध्येय निश्चित करा, त्यामुळे मार्ग वारंवार बदलू नका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.